नमस्कार, मी हेमंत कुलकर्णी, राहणार मुलुंड, मुंबई. आठवण या विषयावरील माझी कविता सादर करतो आहे. कवितेचं शीर्षक आहे आठवणींच्या हिंदोळ्यावर. लवंगलता या वृत्तातली ही कविता आहे. आठवणींच्या हिंदोळ्यावर अलगद झुलतो झोका, आठवणीच्या हिंदोळ्यावर अलगद झुलतो झोका. प्रेम आठवे मैत्र आपुले कधी असूया धोका, प्रेम आठवे मैत्र आपुले कधी असूया धोका. वरवर जाता मौज वाटते स्मरती भेटी गाठी, वरवर जाता मौज वाटते स्मरती भेटी गाठी. खाली येता ऊर धपापे खंजीर स्मरतो पाठी, खाली येता ऊर धपापे खंजीर स्मरतो पाठी. गहन विचारी गाठ बांधली डळमळ करते फांदी, गहन विचारी गाठ बांधली डळमळ करते फांदी. पुन्हा स्थिरावे मागे पुढती सुख स्वप्नांची नांदी, पुन्हा स्थिरावे मागे पुढती सुख स्वप्नांची नांदी. मान मरातब आनंदाची झुळूक येतसे हलता, मान मरातब आनंदाची झुळूक येतसे हलता. अपमानाचे उष्ण उसासे कलता डुलता झुलता, अपमानाचे उष्ण उसासे कलता डुलता झुलता. घनथेंबाचे टपटप मोती अभिषेकाच्या स्मरणी, घनथेंबाचे टपटप मोती अभिषेकाच्या स्मरणी. क्षणात होते नव्हते झाले गळून पडती चरणी, क्षणात होते नव्हते झाले गळून पडती चरणी. कडी कडीच्या जशा शृंखला भावबंधनासाठी, कडी कडीच्या जशा शृंखला भावबंधनासाठी.
पाटासम त्या सपाट होती बंध मोकळ्या गाठी. पाटासम त्या सपाट होती बंध मोकळ्या गाठी. कोण आडवा येतो राक्षस थांबवितो का झोका. कोण आडवा येतो राक्षस थांबवितो का झोका. ओळखीचाच जिवलग की हा पुनश्च देतो धोका. ओळखीचाच जिवलग की हा पुनश्च देतो धोका. बळे बळे तू स्मृतिभ्रमाने करशी माझी कोंडी. बळे बळे तू स्मृतिभ्रमाने करशी माझी कोंडी. आठवणीचा प्रवाह झरझर, आठवणीचा प्रवाह झरझर, फुटतो पाझर धोंडी, फुटतो पाझर धोंडी, फुटतो पाझर धोंडी. धन्यवाद.